आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पक्ष्यांना चारा देऊन होते आणि पक्षी चारा खात असतानाचे क्षण पाहून मनाला समाधान मिळतं. चिवताई किती आनंदाने चारा खात आहे. आणि पक्ष्यांची सेवा करून मनाला जे समाधान मिळतं ना, ते कशामधूनही मिळू शकत नाही. आणि पक्षी चारा खात आहेत असे क्षण पाहून मनाला खूप आनंद होतो. आपली चिमणी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पक्ष्यांची सेवा करण्याचं भाग्य मिळालं, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि चिवताई तर चिमण्याला कडे आश्चर्याने पाहत आहे की उडून का गेले पक्षी. आणि चिवताईचं पिल्लू चिवताईला हट्ट करत आहे घास भरव म्हणून, तर चिवताईसुद्धा पिल्लाला घास भरवत आहे. आईची लेकरावर असलेली माया. चिवताई लेकराला घास भरवत आहे आणि चिवताईचं पिल्लूसुद्धा आनंदाने चारा खात आहे. आणि तर चिमण्यासुद्धा आलेल्या आहेत चारा खाण्यासाठी. आणि चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. आईची माया लेकरावर किती असते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. लेकरू कितीही मोठं होऊ द्या, पण आईसाठी हे लहानच असतं आणि आईची माया लेकरावर कधीही कमी होत नाही. आणि चिवताई उडून गेलेली आहे. चिवताई उडून गेली कारण त्याचं एकच कारण आहे की चिवताईला वाटतं की पिल्लाने सुद्धा स्वतःचं आयुष्य स्वतः जगायला शिकलं पाहिजे आणि स्वतःच्या आयुष्यासाठी संघर्ष केला पाहिजे. आणि चिवताईचं पिल्लूसुद्धा उडून गेलेलं आहे. आणि शेवटी जीवन एक संघर्ष आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता वला पक्षी. वला पक्षी हा चारा खाण्यासाठी आलेला आहे, पण त्याला चारा दिसलेला नाही.
आणि चिमणी पक्षीसुद्धा आलेले आहेत चारा खाण्यासाठी. पण आज चारा हा वेगळ्या ठिकाणी टाकला आहे, त्यामुळे कसं सुगरण पक्षी तिथून निघून गेलेला आहे. आज चारा टाकण्याची जागा आहे ती बदललेली आहे. आणि सुगरण पक्षी आणि चिमणी पक्षी आपण आलेले बघितलेच. आणि पक्षी हे विश्वासाने येतात, हीच महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि आज चिमणी पक्ष्यांची चारा खाण्याची जागा जरी बदलली तरी चिमणी पक्षी हे चारा खाण्यासाठी आलेच. हाच विश्वास आहे पक्ष्यांचा.